जो अभिवादन कार्यक्रम या ठिकाणी होतो, त्या अनुषंगानं आमची तयारी गेल्या दोन महिन्यापासूनच सुरू आहे. माझ्या पातळीवरती, त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तांच्या पातळीवरती अनेक बैठका झालेल्या आहेत आणि सर्व विभागांचा योग्य समन्वय राहावा, त्याच पद्धतीनं फील्डवरती प्रत्यक्षात जे आपण नियोजन केलेलं आहे त्याची काय स्थिती आहे हे पाहण्यासाठी आज सर्वच यंत्रणा, माननीय पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक ग्रामीण, त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे अधिकारी आणि सर्वच लाईन डिपार्टमेंटचे, जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पी डब्ल्यू डी इलेक्ट्रिकल्स असेल, महावितरण असेल, आरोग्य विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे, हे सर्वजण आज आम्ही पार्किंग लॉटची पाहणी केली, रस्त्यांची पाहणी केली आणि आज या ठिकाणी परत आढावा मीटिंग घेतलेली आहे. सर्व कामं आपण केलेल्या नियोजनानुसार सुरू आहेत. यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त अनुयायी येतील हे गृहीत धरून आम्ही नियोजन करतोय. म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही बसेसची संख्या वाढवतोय, त्यामध्ये बंदोबस्ताच्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवतोय, आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवतोय, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची संख्या वाढवतोय. त्याचप्रमाणे आम्ही इतर ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्या जास्त अनुयायी येतील हे गृहीत धरून करतोय. त्यामध्ये पार्किंगसुद्धा आपण जास्तीच्या यावेळेस करतोय. त्यामुळं टीम एक म्हणून सगळेजण काम करतायत आणि ह्या वर्षीचा कार्यक्रमसुद्धा शांततेमध्ये आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही पार पाडतो. Thank you.